मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर उर्से टोल नाक्यावर घडलेल्या एका घटनेत पिंपरी चिंचवड पोलीस दलातील एका ट्रॅफिक वार्डनवर 500 रुपयाची लाच घेतल्याचा आरोप. या वार्डनने मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या एका लक्झरी बस चालकाकडून प्रवेश शुल्क म्हणून 500 रुपये मागितले आणि पैसे न दिल्यास ई चलनाद्वारे कारवाई करण्याची धमकी दिली. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होताना दिसत आहे, ज्यामध्ये संतप्त प्रवाशांनी वार्डनला मारहाण केल्याचे दिसत आहे. प्रवाशांनी वार्डनच्या खिशात 500 रुपयाची नोट सापडल्यावर त्याला जबरदस्तीने जबाबदारी स्वीकारण्यास भाग पडले. पोलीस उपायुक्त वाहतूक शाखेचे विवेक पाटील यांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली असून दोषी आढळल्यास वार्डन आणि संबंधित ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. या घटनेमुळे वाहतूक पोलीस विभागाची प्रतिमा पुन्हा एकदा डागाळलेली आहे आणि नागरिकांनी दोषीवर कडक कारवाईची मागणी केली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारच्या वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई होणे गरजेचे आहे का? आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी.
त्यांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ते पैसे घेतात. हा हा, त्याच्यात त्याला दाखवलं. हा घे त्याला. हा, कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
तुम्ही ऐकताय का बरं? आम्ही पण तेच करतोय. अरे पण ह्याची लायकीच नाही साहेब पैसे. बडे साहेब, बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात, बरोबर आहे ना? 2 मिनिटं. आणि ऐक ना भाऊ, ट्रेवाल्यांचं नाही, तू घेतले ना पैसे, मी बघितलं पैसे बिशे घेतले आणि त्या बडे साहेबांनी सांगितलं ना. ठीक आहे. हो,
हे बडे साहेब आहेत, हे बडे साहेब स्वतः वॉर्डननी सांगितलंय, बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे की हा तुम्ही पैसे घ्यायला सांगताय म्हणून.
त्यांनी पैसे सांगितलेले ना, त्या गाडीवाला 500 रुपये टॉकी टॉकी हा, तुझ्या PI ला फोन कर. पैसे कसं घेतो?
ये इकडे, इकडे ये, इकडे.